सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज शिवनेरी माझा, ज्यामध्ये आम्ही आपल्या परिसरातील बातम्या, घडामोडी आपल्यापर्यंत जलद गतीने पोहोचवणार आहोत. आपल्या सभोवतालच्या बातम्या, घडामोडी पाहण्यासाठी शिवनेरी माझा या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पिंपरी पेंढार येथे विहिरीत पडलेल्या बिबट्याला बाहेर काढण्यात वन विभागाला यश आले आहे. या घटनेची माहिती कळताच घटनास्थळी वन विभागाचे कर्मचारी दाखल होऊन शेतकरी, वन विभागाचे कर्मचारी यांच्या अथक प्रयत्नानंतर बिबट बाहेर काढण्यात आला आहे. ह्या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शौकत शेख, शिवनेरी माझा.
बसलाय तो ते बसलाय खाली, बसायला जागा आहे ना.
दगड नका टाकू, दगड नका टाकू.